अंबाजोगाई तालुक्यातील girwali परिसरात शक्तीपीठ महामार्गासाठी पोलिसी बळाचा वापर, शेतकऱ्यांना दमदाटी करीत जमीन संपादन प्रक्रिया, शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. नियोजित शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन संपादन प्रक्रियेत आज मौजे girwali शिवारात मोठा गोंधळ झाला. शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता पोलिसी बळाचा वापर करत प्रशासनाकडून मोजणी प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये शेतकऱ्यांवर दमदाटी व मारहाण झाल्याच्या घटना समोर येत आहेत. महसूल विभागातील उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. मात्र शेतकऱ्यांचा आरोप आहे की त्यांना याबाबत कोणतीही नोटीस, सूचना किंवा बैठक घेण्यात आलेली नव्हती. आमची जमीन बळजबरीने घेतली जात आहे, आमचं ऐकूनही घेतलं जात नाही, असं म्हणत शेतकरी रस्त्यावर उतरले. या ठिकाणी प्रशासन आणि शेतकऱ्यांमध्ये झटापटीची परिस्थिती निर्माण झाली. बळजबरीची जमीन संपादनाची प्रक्रिया थांबवावी, योग्य मोबदला द्यावा आणि चर्चेअंती निर्णय घ्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नाही नाही, हा आमचं काम आम्हाला आहे, ते आम्ही करणार.
काम करा, आम्ही आमचं काम करू. बिलकुल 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 करा, काही अडचण नाही, बिलकुल करा.
तुम्ही तुमचं
असं कोणी सांगू शकता तुम्ही घेऊ शकत नाहीत म्हणून?
आम्ही तुम्हाला जे म्हणले त्यांचं कुठं आम्ही आवाज घेतो?
हा, आम्ही ज्यांना संमती त्याचं बिलकुल तुम्ही मोजा.
ज्यांची संमती नाही ती संबंधित शेतकरी बोलून, बाकीची संमती गरज नाही, बाकीच्या आतमध्ये पडू नये.
नाही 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 नाही, आम्ही येणार, आम्ही बोलणार, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू.
ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही.
बस संपलं. That's all. फक्त त्या शेतकऱ्यांची संमती नसावी.
हा, आमची
तुमचं असेल तर
जे शेतकऱ्यांची संमती नाही ते शेतकरी बोलतील,
संमती नाही, आमची संमती नाही.
करू देऊ नका ना,
बाकीचे काही संमती नाही.
नाही, आम्ही बोलणार,
सही करू देऊ नका, थांबा,
2 मिनिट.
आम्ही बोलणार, आम्ही येणार.
करू देऊ नका सही.
तुम्हाला आहे संबंधित कार्यालय आहे, संबंधित अधिकारी आहे, त्यांच्यासोबत बोला, चर्चा करा, बाकी काय विषय नाही.
तुम्ही तुमच्या कायद्यानं निय करा, आम्ही कायद्यानंच बोलू. झालं झालं. संबंधित कायद्याच्या अधिकारावर आम्ही आक्षेप दिलेत, आक्षेप आणखी डिसाईड झाले नाहीत. तो मुद्दा तुमच्या समोर आर्ग्युमेंटचा नाही, पण आम्ही आमचं दिलं ना, आक्षेप दिलेत, आक्षेप आणखी
ठीक आहे, ठरवतील ते. ठीक आहे, तसं बोलतो
आक्षेप आम्ही आक्षेप
निर्णय केला नाहीत.
काहीच अडचण.
दिलेला आहे ना.
हा, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम करा साहेब, आमचा आणि तुमचा विरोध नाही आहे, आम्ही तुमच्यावर रोष करणार नाहीत.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. उगा चर्चेचा काय विषय नाही.
बस संपलं.
ठीक आहे,
आम्ही नाही, तुम्ही चर्चा करायला लागला, आम्ही नाही, आम्ही तर गपचूप बसलो होतो.
नाही नाही, इथं ये बघा.
हा बिलकुल ताब्यात घेता तुम्ही.
ठीक आहे, चालतंय. तुमच्या हिशोबाने तुम्ही लोकांना शिकवायचं नाही काय करायचं ते.
असं ना, काय शिकवायलो आम्ही, काय शिकवायलो आम्ही?
हा, शांत बसायचं, शांत बसायचं, बाहेर निघायचं, इथं थांबायचं नाही, इथं थांबायचं नाही.
बिलकुल तुम्ही ताब्यात घेताना मला कारण द्यावं लागेल.
कळत होतं हा, कळते आम्हाला काय करायचं, कोणी करणार.
हा, कारण द्यावं लागेल तुम्हाला. हा, नक्की कळतंय तुम्हाला. आम्ही हे बघा, मी आणखी आम्ही अतिशय शिस्तीनं आणि नियमानं बोलतोय, आम्ही शिस्त तोडत नाही.
शिस्तीनंच आम्ही नियमानच बोलतो. काय संबंध काय?
मग नसेल संबंध तर चला, आम्ही आहे सोबत. बिलकुल संबंध आहे आमचा साहेब, आमचा संबंध आहे, असा संबंध नाही.
कब्जेदार आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा माणूस येणार नाही.
तुम्ही ठरवा. नाही, आम्ही येणार,
नाही नाही, आमचा विरोध आहे ना.
कसं काय येणार?
आम्ही येणार, आमचा राईट आहे, आमचा राईट
कसं काय
हो, आमचा विरोध आहे.
आहे बिलकुल.
तुमचा राईट तुमच्या क्षेत्राशी तुम्ही
असं कोणी सांगितलं असं नका, काही अडचण नाही.
आमचं क्षेत्रफळ आहे हो सर, आमचा विरोध आहे.
एवढी तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू.
नाही नाही, हा आमचं काम आम्हाला आहे, ते आम्ही करणार.
बिलकुल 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 करा, काही अडचण नाही, बिलकुल करा.
तुम्ही तुमचं
असं कोणी सांगू शकता तुम्ही घेऊ शकत नाहीत म्हणून?
आम्ही तुम्हाला जे म्हणले त्यांचं कुठं आम्ही आवाज घेतो?
हा, आम्ही ज्यांना संमती त्याचं बिलकुल तुम्ही मोजा.
ज्यांची संमती नाही ती संबंधित शेतकरी बोलून, बाकीची संमती गरज नाही, बाकीच्या आतमध्ये पडू नये.
नाही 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 नाही, आम्ही येणार, आम्ही बोलणार, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू.
ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही.
बस संपलं. That's all. फक्त त्या शेतकऱ्यांची संमती नसावी.
हा,
तुमचा असेल तर
जे शेतकऱ्यांची संमती नाही ते शेतकरी बोलतील, बाकीचे काही संबंध
करू देऊ नका ना
नाही, आम्ही
नाही.
सही, करू देऊ नका, थांबा, करू देऊ नका सही.
बोलणार, आम्ही बोलणार, आम्ही येणार.
तुम्हाला आहे संबंधित कार्यालय आहे, संबंधित अधिकारी आहे, त्यांच्यासोबत बोला, चर्चा करा, बाकी काय विषय नाही.
तुम्ही तुमच्या कायद्यानं निय करा, आम्ही कायद्यानंच बोलू. झालं झालं. संबंधित कायद्याच्या अधिकारावर आम्ही आक्षेप दिलेत, आक्षेप आणखी डिसाईड झाले नाहीत. तो मुद्दा तुमच्या समोर आर्ग्युमेंटचा नाही, पण आम्ही आमचं दिलं ना, आक्षेप दिलेत, आक्षेप आणखी
ठीक आहे, ठरवतील ते. ठीक आहे, ते सोबत
आक्षेप आम्ही आक्षेप
निर्णय केला नाहीत.
काहीच अडचण.
दिलेला आहे ना.
हा, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम करा साहेब, आमचा आणि तुमचा विरोध नाही आहे.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. उगा चर्चेचा काय विषय नाही.
आम्ही तुमच्यावर रोष करणार नाहीत, बस संपलं.
ठीक आहे,
आम्ही नाही, तुम्ही चर्चा करायला लागला, आम्ही नाही, आम्ही तर गपचूप बसलो होतो.
नाही नाही, इथं ये बघा.
हा बिलकुल.
ठीक आहे, चालतंय तुमच्या हिशोबाने. नीट उठा की मामा, कशाला उगा एवढे म्हातारपण हे करायला?
कोण कशामुळं?
नीट चला की आता.
एकच मिनिट. हा, तुम्ही ज्या पद्धतीने हे करायला लागलेला आहे ते अत्यंत चुकीचं आहे, हे लक्षात ठेवा. मलाही कायदा कळतो, मीही कायदा कळतो, मलाही कळतंय. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पद्धतीने करला ते चुकीचं करला भाऊसाहेब, ही विनंती आहे माझी. तुम्ही कुठलाही कायदा हातात ताब्यात घेता तुम्ही कशाला काय शिकवायलो आम्ही, काय शिकवायलो आम्ही?
तुम्ही लोकांना शिकवायचं नाही काय करायचं. हा, शांत बसायचं, शांत बसायचं, बाहेर निघायचं, इथं थांबायचं नाही, इथं थांबायचं नाही.
बिल तुम्ही ताब्यात घेताना मला कारण द्यावं लागेल, हा कारण द्यावं लागेल तुम्हाला.
कळत होतं हा, कळतंय आम्हाला काय करायचं, कोणी करणार.
हा नक्की कळतंय तुम्हाला. आम्ही हे बघा, मी आणखी आम्ही अतिशय शिस्तीनं आणि नियमानं बोलतोय, आम्ही शिस्त तोडत नाही.
शिस्तीनंच आम्ही नियमानच बोलतो. मोबाईल घ्या त्याचा, मोबाईल घ्या त्याचा, मोबाईल चला घ्या इकडे.
बाहेर.